हो का मैत्रिणी, आजची आपली देवपूजा. आज जरा मोगऱ्याची फुलं आणली होती आणि मग मम्मीनं आतमध्ये पण ठेवली आणि इकडं पण, इकडं दोनच ठेवल्यात आणि मग इथं परटीला पण ठेवली. तर आता आपण मम्मी काय करते ती बघूया. चला मम्मी, आज काय करते ग?
आज करते अंड्याची भाजी. अंडी उकडून घेतल्या, तिकडं भात घातलाय. आता अंड्याचं वाटण काढायचं, भाजी करायची आणि मग धारा काढून भाकरी करायच्या.
हो का इकडं अंडी. हा
निम्मी आहेत गावरान आणि निम्मी आहेत इलायती.
हा
आबाळ आलं एक तर जास्त गरम पण होतंय.
मग काय गरम पण लय होतं आबाळ आले त्यामुळं.
इथं दम पण निघाला या.
शिवकतला बावळटगत करतोय, येड्यागत.
त्याला फटकं नाही ना दिला आता, म्हणून तो येड्यावानी करतोय.
हा आता एवढी अंडी सोलायची आणि मग दार काढायला जायचं, मग हे करायचं ना भाजी.
वालायची, धार काढायची आणि भाजी करायची. इकडं भात झालाय,
चलो.
शिट्टी झाली कुकरची एक. इकडं अंडे सोलून घेते आणि मग भाकरी करते. धार काढायला जायचं, धार झाल्यावर भाकरी करायच्या. दिवस पण मोठा आहे, उन्हाळ्याचं करमत पण नाही.
हा
उन्हाळा काम करायचंय मस्त आम्हाला, पण ती धार पडल्याशिवाय करत नाहीत ना, त्यामुळे केलं नाही. आता करावंच लागणार आहे.
हम्म
दोन तीन दिवसात धार पडल. उद्या तर रामनवमी ना, मग परवा हो हे झालं ना, एकदा एकादश झाली की महादेवाला धार पडली की.
हा आणि राम रामनवमीला यात्रा पण असतात ना कुणा कुणाच्या.
हम्म
मग आम्ही आमचे व्हिडिओ जे बघतात ना त्यांच्या म्हणजे कुणा तुम म्हणजे तुमच्या गावची यात्रा आहे का आम्हाला कमेंट करून सांगा कवा असती.
हम्म आमच्या गावची झाली यात्रा.
हा
आता आमच्या गावची नाही यात्रा लगेच.
घाम आलाय मम्मीला लय.
गरम होतं इथं, घाम यायला काय तेव्हा.
आता दादू तर आहे बाहेरच.
आता भाजी करायची अंड्याची पातळ भाजी, सुक्क नाही जमत.
हम्म पातळ भाजी करायची.
संध्याकाळच्या असत्यात भाकरी, सकाळच्या असत्यात चपात्या.
इथं तो राहिलं.
मग संध्याकाळची आम्हाला पातळ भाजी लागते, सकाळची सुक्की तरी करतो शक्यतो, पण ती चिडचिड करते मग खाणारी. मग काय ताजे अंडे गावरान सोलत नाही ती, आजच घातलेलं असेल त्यामुळे सोलत नाही. मग दादा आलाय आमचा, बस रे शिव खाली.
हा बस.
अगं कसा अवतार घेऊन माती खेळत होता बराच वेळ.
हो का आता माझ्या मांडीवर बसला, आता कसं दिसणार तू?
तो दिसणारच नाही तुम्हाला.
खाली बस,
माझी दीदी आहे.
तिथं बसून खाली बसून बोल ना तू, छान बोलतो, खाली बसून बोल ना.
खाली बसून बोल की मग. हो आता बोल की, बोल.
हा मग त्याला आता पिचकारी आणली आहे, ती वर ठेवली मी लपून. लय त्रास दिला त्यानं दुपारी, म्हणून मी पत्र्यावर टाकली. आता काढून देणार आहे त्याला.
अयो
तो बोलला ना शहाण्यावानी तरच काढून देणार, येड्यावानी केलं तर नाही देणार आहे.
बस खाली, तो अंधारात दिसतोय.
कसली पिचकारी आणली पप्पांना तुला?
तसली बॉटल तसलं पाय पैना जोडायचा तसली आणली.
जोडायचा
इथं इथं बसून सांग बरं, इथं बस.
तिथं बसून सांग म्हणजे तू दिसशील कसा काय बोलतोय, सगळी म्हणते शिवपूजा कसं काय बोलतोय.
हा तिकडे गेला आता. हा
मी ना तसली त्या बाटली घालायची.
पाणी बनवायचं, मग मग उडवायचं बरं का.
तसली आणली वय.
हा, रंग उडवायची. आणि रंगपंचमीची पिचकारी आणली त्याला, पण ती रंगपंचमी संपल्यावर आणली हाय ना रे. रंगपंचमीला पिचकारीच आण.
तुम्हाला अ, अ, तुम्ही ना तुम्ही अ, तुम्हाला आत्ता दाखवतो काढलो.
हा, काढल्यावर तुम्हाला दाखवू मग पिचकारी कशी आणली ती. शिव सुट्टीला कुठं जाणार आहे राहिला उन्हाळ्याच्या?
अ, तुम्ही बरं करा हिलो, तुम्ही पिक्चर काढल्या मग चालू करा बरं का.
त्याचं थोडक्यात असं म्हणणं आहे की पिचकारी काढून द्या पहिली.
हा, पण त्याला पिचकारी देणार नाही आम्ही. जेव्हा गायांच्या धारा काढाय बाहेर जाऊ ना तेव्हाच त्याला पिचकारी देणार आहे. तर त्याला मी पिचकारी देणार नाही, कारण तो मला लय त्रास देतो.
आत्ता कधी आली तू पिक्चर?
आता देणार पण नाही. तू अख्ख्या सगळ्या वाट्यावर, घरात, भिंतीवर कुठं पण पाणी पिचकारतोय तो, वल्ल वल्ल करतोय.
शिवच्या तोंडावर लई अंधार आल्यागत वाटतोय.
हा, शिव आजारी पण पडलाय. काय होतंय तुला सांग रे, काय होतंय रे बाळा तुला?
इथं बस, इथं बस, इथं खाली खाली बस ना,
नाही, मला काहीच होत नाही.
हा,
नाही, मला काहीच होत नाही.
कस काय काय होत नाही? होत होतं की काहीतरी तुला काल.
नाही काय होत.
सर्दी अजून जाम आहे, नाक जाम झालंय, म्हणतोय मला काहीच होत नाही. बघा कशा हुशारीच्या गप्पा हाणतोय दादा, लय गप्पा मारतो.
इकडं बसणार शिव. लय काळा दिसतोय आमचा शिव.
हा ना, ये रे तू काळा झाला.
वाव.
इकडं बस माझ्यापाशी, इकडे गॅस पशी म्हणली गोरा होशील.
हा मम्मी, हा जा तिकडं. आता लसूण सोलती. तुम्हाला आता उजेड दिसत असेल कारण ह्या खोलीत ना कमी उजेड येतो आहे का नाही, अंधार येतो. इकडं भिंत आहे त्यामुळे इकडं मी बल लावलाय.
हम्म,
मगाशी पण लावलाय पण उजेडच नव्हता पडत कुठं,
हा ना, आम्ही व्हिडिओ काढतोय, तू नको येऊ, तू जा. शिव बघा तिला व्हिडिओ काढून देना. चल चल, त्याला आजी पेशल आहे की खेळाय बाहेर.
त्यामुळे हो का इकडं अशी भिंत आहे ना, त्यामुळे इकडं खिडकी अंधार येतो.
बलाचा अंधार येतोय,
तू नको बंद करू, तो का नेला आता त्याने काढून, तो देणारच नाही मी काढून.
नेला आता पळवून बल. शिव लय त्रास देतो. तुमचे बाळ त्रास देतात का नक्की सांगा.
आणि मग चल,
मध्ये मध्ये करतात बघा, अशी लय त्रास देतात पोरं.
मग काय.
उन्हाळा आहे ना, आपण घरी दिवसभर पोरं सांभाळायचं पण काम लय याच आहे.
हा आम्ही तापच देतो तेवढं.
दीदी पण त्रास देते, दीदी पण देते, दादा पण देतो. सायकलवर दोघं हिंडत्यात बोंबलत सारखी इकडं तिकडं, अजिबात ऐकत नाही. दादा तर लय डेंजर आहे. गावात गेलती मी एक ऊसाची ऊसाचं वज घेऊन येस तर दोघं गावात गेले. अशी हुशार झाल्या ती या.
मी घसरला तेव्हा कुलकुल सांडलं.
हा हो का, गावात गेलती दोघं पण मधनं चालत रो आली आणि रोडनं गेलती, भीती वाटत नाही ह्यांना.
आम्हाला आजी म्हणली
आजी म्हणली ही गेली, कुत्रं चावतं तिथं.
आम्ही आला वांग्याच्या वावरात.
हा ना, वांग्याच्या वावरात कुत्रं आहे.
तो खय कसा जीभ दाखवतोय. नाही बाबा आता परत नाही जाणार, लय भीती वाटत होती.
हो का, आता अंडी सोलून ठेवल्या तिथं आणि आता लसूण सोलते.
हम्म
मला अंड खायचंय.
हा द्यायचं की तुला.
खात तर काय नाही, नुसता मला खायचंय म्हणतो.
खायचंय तोक.
आता झाले भात झाली, भाजी झाली, पण पाऊस तर काय आमच्या इकडं पडा नाही.
आता काय भात
आणि येतोय का तुम्ही सांगा तुमच्या इकडं पण आम्हाला कमेंट करून. पाऊस तर काय नाही आणि गरमच लय होते, घरात थांबूशीच वाटा नाही.
गरम लय होतंय मेन म्हणजे. हो का, ह्याच्या आता तोंडात जाते का आपण बघू. हा?
नाही खाणार ते.
नाही खात तो.
तो का नीट खायचं. हम्म, नुसता येड्यावानी करतो.
खाल्ला बाई पहिला घास.
खाल्लाय पण खाईल तर खाईल, पण अर्ध फेकूनच देणार आहे बाहेर नेऊन.
हा तसंच करतो.
व्हिडिओ पण नाही काढून देत, लय त्रास देतो त्याच्या मनावर असतं.
आणि आजीला एक तर आज व्हिडिओ मध्ये आमची उशी वाटा नाही.
आज नाही, रोजच येऊशी नाही त्यांना वाटत, आम्ही आपलं बळच घेतो.
हम्म. आणि तुम्ही व्हिडिओला लाईक करत जा, लाईक करत जा. आम्ही सांगून सांगून दमलो. जेवढ्या व्हिडिओमध्ये मी म्हणले ना लाईक करा, तेवढ्यालाच येतात करतात
सकाळी सकाळी म्हटलं की लाईक करत जा.
पण त्यांना आठवण करून द्यावी लागते, लाईक करा लाईक करा.
अगं लाईक. आठवण करून द्यावी लागती. हो, काय म्हणतोय शिव?
सकाळी लाईक केलंय ना, म्हणलं लाईक केलंय.
हा आता तर आमच्या व्हिडिओला रोजच्या रोज लाईक करत जा, कारण माझी इच्छा आहे उन्हाळ्याच्या सुट्टीतच मॉनिटायझेशन व्हायला पाहिजे.
हा.
ही माझी इच्छाच आहे.
हम्म. आता तुझी इच्छा पूर्ण होईल का त्यांना पण बघायला भेटेल ना, त्यांना केली तर होईल.
होईल की. हा मग तुम्ही लाईक करत जा आणि नवीन कोण बघत असेल तर सबस्क्राईब पण करत जा.
हम्म. हम्म.
तर तुम्हाला आम्हाला काय बाहेरचं व्हिडिओ तुम्हाला दाखवायला नाही जमत.
आम्ही बाहेर जात नाही कुठं, आम्हाला हेच काम दिवसभर पुरतं.
मग पावसात बी चालती.
हा
हा, गेलो कुठं तर तिकडचं पण दाखवण्याचा प्रयत्न करू तुम्हाला.
आता काय आलंय ग मम्मी? अं, म्हणजे
आता काय, आता अक्षय तृतीया, आमच्या गावात सप्ताह पण बसतो, तुम्हाला त्या सप्त्याचा पण व्हिडिओ पाहायला भेटेल, थोडंफार दाखवू आम्ही.
सप्ताह हा किती तारखेला बसणार आहे ग?
नाही सांगता यायचं अजून.
तोका तोका आता शिवचं तोंड कसं होतं. येडा आहे आमचा शिव.
गेला नाही.
हो का, ते आता गिळा नाही म्हणतोय, आता घेताना तर घेतलंय ना, आता गिळा नाही त्याला.
येडा नाही. हा
खाण्याला त्या जीवावच येतं. कधी दुपारी थोडं चहा दूध पिलता अडीच तीन वाजता, त्याच्यावर अजून उपाशीच आहे, खात नाही अजिबात, त्यामुळे त्याला दुखणं येतं.
मग काय खावड पोर असो माझ्यागत,
गरम होतंय, गरम गरम होतंय लय.
माझ्यागत खावड पोर असो बाबा.
हम्म.
मी लय खाऊन पाहून पाडते. हो काय हसाय कुठल्या पण गोष्टी हसतो.
त्याला नुसतं सांगा ना ट्रॅक्टर सायकल आणि हिंडायला, मग लय हुशार, तेवढ्यात लय हुशार आहे.
आता काय आज काय अं, अंड्याची भाजी भात, अंड्याची भाजी भात आणि भाकरी.
मी गावातच आणत जाय मी गावातच आणून जायफळ.
बाजरीच्या भाकरी
आमच्यात ना ज्वारीची भाकरी कसलीच आवडत नाही.
खा तुम्ही, आमचं
कोणच खात नाही.
हा
आवडतं ना पोरांना तुमच्या.
तो का शिव काय
तुमच्या पोरांना आवडत असेल तर तुम्ही पण खा अंड. देतोय टाकून.
म्हणतोय खा अंड तुमच्या पोरांना आवडत असला ना.
तुम तुमच्याकडे कोंबड्या आहे का? आमच्या तुम्हाला देतो खुल्लू भरून.
कळलं का? तुमच्याकडे कोंबड्या आहेत का? आमच्या कोंबड्या तुम्हाला देतो कुरुड भरून. आता कुरुड भरून त्याच्याकडे आहेत का काय काय माहित. तुमच्याकडे कुरुड भरून आहेत का शिवराज?
होय, आहेत का?
हाय.
आहेत होय. मग बरं झालं, त्यांना पण द्या. किती पाहिजेत त्यांना कमेंट करून नक्की सांगा. शिवच्या कोंबड्या तुम्हाला नेणार.
हा, कमेंट करा.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.
लाईक करा, चॅनलला मी कमेंट कर सांगा. Bye bye.
आणि नवीन कोण असेल तर नक्की म्हणजे नक्की म्हणजे नक्की सबस्क्राईब करा आणि रोजचे असेल तर लाईक करा. नक्की सबस्क्राईब करा म्हण. अंड खातोय. Bye bye.
Bye bye.